चला तर मंडळी, घरामध्ये भडंग मुरमुरा आणला होता, त्यामुळं आजचा बेत आहे सांगली स्पेशल घरीच मसाला बनवून छान अशी भडंग बनवूया. त्यासाठी पाचशे ग्रॅम इथे मी भडंग मुरमुरा आणला होता मार्केटमधून, तर तो आता आपण साफ करून घेऊया. चाळणीने छान असा चाळवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काही काडी कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे. छान असा आपण हा साफ करून घेऊया. आणि तुमच्या घरात जर ऊन येत असेल तर दोन तीन तास उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे, सुकवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की आपला जो मुरमुरा आहे छान असा कुरकुरीत असा होतो. आणि तुमच्याकडे ऊन येत नसेल ना तर काहीच हरकत नाही, त्यासाठी काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. आता इथे आपण पाचशे ग्रॅम मुरमुऱ्यांसाठी दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे साखर, एक चमचा जिरं आणि मीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला हा मसाला आहे तो भाजण्याची गरज नाही, कारण आपण तेलावर परतून घेणार आहोत. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूया, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे रंग छान येतो. हळद घालूया पाव चमचा आणि इथे हिंग घालायचा आहे अर्धा चमचा इथे मी साधारण घेतलेला आहे हिंग. आणि अर्धा चमचा इथे आपण आमचूर पावडर घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप छान अशी येते. आणि आता पुन्हा हलकंसं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे मसाले आहेत ते छान असे मिक्स होतील. हे बघा, आता तर आपला भडंग तयार करण्यासाठी सगळा मसाला तयार झालेला आहे. आता लगेचच भडंग बनवायला घेऊयात. अगदी पटकन होते आणि महिनाभर कुरकुरीत राहते बरं का, आणि लगेच संपूनही जाते. आता काय करायचं आहे, कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे. त्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान असा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असे आपण शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळे शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. हा कढीपत्ता मी रात्री स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं की लगेच कुरकुरीत होतो आणि त्याचा ओलसरपणा आहे तो निघून जातो आणि त्यामुळे आपला जो कढीपत्ता आहे तो आपण आता तेलामध्ये परतल्यानंतर जास्त वेळ लागत नाही, लगेचच कुरकुरीत होतो. तुम्ही बघू शकता अगदी दोन तीन मिनिटांमध्ये छान असा आपला कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर वेळ असेल तर नक्कीच आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून घ्या. आता कढीपत्तासुद्धा आपण काढून घेतलेला आहे.
आता त्याच तेलामध्ये तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झाला आहे. त्याच तेलामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. आपल्याला मंद आचेवर हा लसूण आहे तो कुरकुरीत करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला चिवडा आहे म्हणजे जी आपण भडंग करणार आहोत ती नरम पडत नाही. आता लसूण छान कुरकुरीत झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे तेलावर. तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान रंग आलेला आहे. आता थोडासा रंग कमी वाटतोय त्यामुळं आणखीन अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. आता त्यामध्ये आपण हा मुरमुरा घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी छान असा मिक्स करून घेऊया. छान असा मिक्स झाला की आता आपण गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि दोन ते चार मिनटं छान असा मुरमुरा आहे परतून घ्यायचा आहे. हे बघा, आणि समजा तुमच्या घरात जर ऊन येत असेल तर पुन्हा गॅस पेटवायची गरज नाही. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेली आहेत. छान असा हा मुरमुरा आहे तो गरम झालेला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक मुरमुऱ्याला छान असा मसाला लागला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे, शेंगदाणे घालायचे आहेत आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि पूर्ण थंड करून झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा किंवा एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा. अजिबात नरम पडत नाही आणि इतका चवीला भन्नाट असा लागतो. तुम्ही जर सांगलीची भडंग खाल्ली असेल तर तीसुद्धा विसरून जाल, इतकी छान अशी ही आपली भडंग तयार होते. एकदा केली तर सारखी सारखी कराल, इतकी मस्त रेसिपी आहे आणि मधल्या वेळेस खाण्यासाठी खूप छान असा हा चिवडा लागतो. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. हे बघा, सुवासच किती छान असा येतोय. मस्त आपली ही सांगली स्पेशल भडंग तयार झालेली आहे.
चला तर मग माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपीसोबत. Bye bye.